18 मार्च ही तारीख सरलष्कर महाराज फरंजद शूरवीर शहाजीराजे भोसले यांची जन्मतारीख असं आजपर्यंत मानलं जात होतं. काही इतिहासकारांनी तशी नोंदी केलेली आहे आणि काही इतिहासकारांचं याविषयी मतभेद आहेत. आज आपण Life Puneच्या माध्यमातून ह्या विषयावर खरी माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत शहाजीराजे भोसले यांच्याविषयी अभ्यास करणारे अभ्यासक आणि इतिहासतज्ञ अमरजीत दांगट. अमरजी, काय आपलं म्हणणं आहे या सगळ्या तारखांबाबत आपले काय म्हणणं आहे?
हां, समीर सर, ॲक्च्युली चिटणीस, शिवदिग्विजय आणि शेलगावकर इत्यादी बखरीत शहाजीराजांच्या जन्माची तारीख इसवी सन 1594 ही दिलेली असून त्यानंतर इतिहासकारांनी तीच तारीख गृहीत धरलेली आहे. हो, मग आज जे सोशल मीडियावरती फिरतंय ना, हो हो 16 मार्च 1594 वगैरे, तर ते काय सगळं ते म्हणजे त्याला काही प्रूफ संदर्भ नाही आहे आणि 16 मार्चचं हे काय सिद्ध होतच नाही आणि नवे इतिहासकार तीच तारीख आपल्या पुस्तकात देत आहेत. पण परंतु कसं आहे सर, उत्तरकालीन बखरकार शहाजीराजांच्या पूर्वजांचा इतिहास त्यांना माहीत असेल असं नाही आहे, ते अनभिज्ञ आहेत. शहाजीराजांचा जन्म साधारण माझ्या मतानुसार 1601मध्ये झाला. हो, असे अनेक कागदपत्रांच्या आधारे दिसून येतं आणि आपण ते सिद्ध करू शकतो. हो, याबाबत अनेक संशोधकांचे एकमत आहे. तुम्ही ज्येष्ठ इतिहास संशोधक वासी बेंद्रे घ्या किंवा गजानन भास्कर मेहेंदळे घ्या, त्यांचं राजा शिव छत्रपती वाचा, त्याच्यामध्ये पण त्यांनी हेच नमूद केलेलं आहे. हां, तर मेहेंदळे तर हे तीन बखरी तर विश्वसनीय नाहीच असं म्हटलेलं आहे. मालोजी, हे बघा, संशोधकांचं या बाबतीत एकमत आहे हे तुम्ही म्हणताय. मालोजी राजे गेले तेव्हा शहाजीराजांचं वय 5 वर्षांचे होते असं शिवभारत सांगतं. तर शिवभारत हा विश्वसनीय पुरावा आहे. त्याच्या दुसऱ्या अध्यायामध्ये श्लोक नंबर 2 ते 5 त्यामध्ये हे नमूद केलेलं आहे की मालोजी राजे इंदापूरच्या लढाईत मरण पावले, स्पष्ट लिहिलं आहे. त्यावेळेस शहाजीराजांचं वय 5 वर्षाचे होते. आता मालोजी राजे कधी गेले हे दुसरा काय पुरावा आहे? तर आहे 23 जुलै 1607चं एक पत्र आपल्याकडे अवेलेबल आहे. त्या पत्रात मालोजी राजांच्या पुढे महारम असा शब्द वापरला आहे. आता महारम म्हणजे काय? तर उर्दू फारसी भाषेमध्ये महारम म्हणजे स्वर्गीय. तर स्वर्गीय मालोजी राजे. मग यावरून म्हणजे जुलै त्या दरम्यान, जून जुलैच्या दरम्यानमध्ये मालोजीराजे गेले हे सिद्ध होतं. म्हणजे आपण साधारण 1607 ते 1607 हा दरम्यानच्या त्यांच्या मृत्यूचा कालावधी धरतो. आणि महाभारतनुसार त्यावेळेस शहाजीराजांचं 5 वर्ष होतं. म्हणजे शहाजीराजांचा जन्म कधी झाला? 1600 ते 1601. तर यामध्ये एक वर्ष मागं पुढे होऊ शकतं. हो हो, परफेक्ट असं तारीख नाही आहे, परंतु एक वर्ष मागं पुढे होऊ शकतं, पण त्या पलीकडे आपण जाऊ शकत नाही. हो, 1606मध्ये त्यांचा मृत्यू झाला इंदापूरच्या लढाईत, हे सत्य आहे. त्यावरनं आपण शहाजीराजांचा अनुमान म्हणजे जन्मतारखेचा लावू शकतो. हा, आता वासी गजानन मेहेंदळे यांनी बिकानेरमध्ये अनुप मॅन्युस्क्रिप्ट एक शहाजीराजांची जन्मकुंडली शोधून काढली आहे. त्यामुळे त्यांनी 1599 ही तारीख दिलेली आहे. त्यामुळे एकंदर पाहता 1600, तर माझ्या म्हणण्यानुसार 1600 ते 1601 या पलीकडं त्यांची जन्मतारीख जाऊ शकत नाही. त्यामुळे 94 वगैरे हे सांगणं हे कुठल्या आधाराने सिद्ध होत नाही. एवढं मला सांगणं आहे. धन्यवाद.